आमचा शिव चालला शिवरात्रीच्या पाय पडायला शंकराच्या महादेवाचं दर्शन घ्यायला.
दादा.
आपण कुठं चाललो दादा? बाप्पाच्या पाया पडायला. शर्ट घाल, नीट घाल चल. बाप्पाला जायचं ना?
दादा. दादा, ए शिव.
शिव चालला शंभूच्या पाया पडायला.
बू बू. काय काय पाहिजे? काय पाहिजे? दूध प्याला ना तू?
थांब थांब थांब, जायचं आपल्याला जायचं. अरे गुंड्या लावू दे ना.
मिनी मिनी करतो नुसतं, mini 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 mini.
म्हणना म्हणना. थांब, चल जायचं ना आपल्याला महादेवाला.
<laughs> येड एक पोरगा येडा.
त्याला पावडर लावल्यावर लय राग येतो.
इथे इथे नाच रे मोरा. शो घालतो चाला चारा खा. इथं लावायची इथं. ब्रुम. कुठं कशावर जाणार तू?
हे गाडीवर जायचं ना आपल्याला, बाबांबरोबर जायचं गाडीवर आता. थांब थांब, एक मिनिट थांबा. थांब, डोळे जाग, डोळे जाग. मग काजळ पांगत नाही, काजळ पांगत नाही बाळाचं. बघ कसं छान दिसणार आता. बाप्पाच्या दर्शनाला जायचं. हा बाप्पा बाप्पा, अरे बापरे, कळतंय बघा पोराला. बाप्पा कसा करायचा असतो? जो बाप्पा.
जय बाप्पा.
चला शिव निघाला, चला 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 चला.
चला. कुणाला उठवतो? दीदीला उठवतो का?
चला.
बाबाला आवाज, बाबाला.
हा, चला म्हणाव बाबांना म्हणाव चला, मी उरकलं. चला. आणि ते बघ तिथं गणपती बाप्पा पाय पडतो ना. हा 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 बाप्पा. चला.
बाटली कशी चालू आहे?
कशाला? जा बाबाकडे गाडीवर बसा. चला.
कुठं चालला शिव? चल, मला पण यायचं.
चला, मी चाललो दर्शनाला. गावात का कोपेश्वरला? चप्पल.
तू नाही जायचं शिव, मला पण यायचं. मला येऊ, मी येऊ का? मी येऊ? चला.
आता मी ना सगळं साहित्य ताटात नाही घेतलेलं, ताट बरोबर घेतलंय. तिथं गेल्यावर ताट करणार आहे. आणि आता मी असंच चालवलंय कारण ना थोडं लांब आहे, गाडीवरती हिंदळल सांडल सगळं दूध पाणी. कोपेश्वरांच्या दर्शनाला पुढं जाऊन मोबाईल. पहा आमच्या कोपेश्वराचा रस्ता. तर बघा रस्त्याच्या कडेने किती हिरवंगार मस्त शेती आहे. आणि ह्या डोंगर दिसतोय ना, या डोंगराच्या कपारीला कोपेश्वराचं मंदिर आहे. मंदिर नाही, एक गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये आपल्या महाराजांची पिंड आहे. तर चला बघा किती सुंदर वातावरण आहे तिथं, खूप छान आहे. काय रस्त्याला पाणी सोडलं. इथपर्यंत सिमेंटचा रस्ता होता, पण आता इथून पुढे ना कच्चा रस्ता आहे. आणि रस्त्याला लोकांच्या पाईपलाईन फुटलेलं पाणी आलेलं, त्यामुळं रस्त्याची थोडी दुर्व्यवस्था झालेली आहे. पण असं डोंगराच्या कडेला आहे मस्त आहे बघा. इथूनच गाड्या लावलेल्या आहेत, कारण पुढं गाड्या लावायला जास्ती जागा नाही आहे. आणि हे पहा, हे आम्ही आलो आता त्याच्या पायथ्याशी. आणि पहा इथून वरती जायचं मस्त असं चढत, म्हणजे थोडंच अंतरावरती आहे, असं जास्ती पण नाही. पण त्यांनी दरवर्षी पाणी पाऊस झाला ना की रस्ता वाहून जातो आणि दरवर्षी करावा लागतो. तो फॉरेस्टमध्ये असल्यामुळं त्याला मान्यता नाही आहे करायला, त्याच्यामुळं काय रस्ता होत नाही. तर पहा आपण आलो मंदिरापाशी. मंदिर म्हणजे हे पहा, हा डोंगर आहे ना, या इथं गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये आपल्याला शंभू महादेवांची पिंड पाहायला मिळेल. तर बघा खूप खूप छान आहे असं. आणि शिवकालीन आहे ही पिंड. आता हे बनवलेलं आहे पोरांनी, पण आतमध्ये जे पिंड आहे ना ते शिवकालीन आहे.
काढायचं का?
इथं थांब बाप्पाच्या पाशी. अहो ते
आणि आल्या आल्याच लगेच आमच्या शिवचा आणि त्याच्या आजोबांचा फोटो अगदी बाहेर मूर्त बसवले तिथं काढला आणि आम्ही आता चाललो मंदिरात.
इकडं बघ शिव, शिव इकडं बघ.
दोन तीन काढणार.
पोरींनो, इकडं बघा सगळ्या, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसता ना यूट्यूबला बरं का. जोडी सासू सुनेचे चॅनल पहा.
तुम्ही या ना इथं आपले.
असं नाही का काय? हे उमेश, धर रे फोटो काढ.
पाहिलं ना, आतमध्ये कसलंही मंदिर नाही, फक्त एक गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये अगदी हारातुरांनी पोरांनी इतकं छान मंदिर सजवलंय. खूप सुबक अशी मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि खूपच छान. बाहेर पण कसा सभा मंडप टाकलेला आहे आणि इथं बाहेर बनवलंय. तर पाहिलं ना, किती सुंदर अशी गुफा आहे आणि त्यामध्ये खूप छान अशी सजावट केलेली आहे. तर या गुफेचं महत्त्व असं आहे की पूर्वीला वाण्याचा एक माणूस होता, तो खूप शंकराचा निश्चिम भक्त होता. तर तो ना अगदी ते छान अशी तपश्चर्या करायचा. तर त्याला कोणीही व्यत्यय आणू नये मध्ये म्हणून तो त्या तिथं डोंगराच्या कडेला बारीक अशी थोडीशी जागा होती, त्यानं ते पोखरून मोठी केली आणि तिथं स्वतः बसून त्याने त्याचे महादेवांची तपश्चर्या केली. तर देव त्याला प्रसन्न झालेले आहेत आणि ह्या शिवलिंगामध्ये स्वतः शंभो शिवशंकरांचा वास आहे. तर खूप पुरातन कालातलं शिवकालीन मंदिर म्हणजे गुफा आहे ही. तर चला, दर्शन झालं, फोटो झाले आणि मैत्रिणींच्या बरोबर थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि आता आम्ही खाली उतरायला निघालो. तर इथं ना वाण्याची लोकं दरवर्षी येतात आणि गायांना चारा देतात. म्हणजे जी ज्वारीची वैरण असते ना, त्याच्या गाड्या भरून आणतात आणि इथं अशा अगदी पांगून टाकायचे आणि ते जनावरं खातात. म्हणजे असे एकाच जनावराला नाही तर बाकीच्या पण मिळतील असे, म्हणजे गाईला दान करतात. तर इथं वाण्याची लोकं भरपूर येतात दर्शनासाठी आणि फराळसुद्धा खूप वाट येतात. तर चला, आता आमच्या शिवच्या आम्ही काढले डोंगराच्या कडेला बसून फोटो आणि इथं मोर असतात, सतत आवाज येत असतो सारखा त्यांचा. तर आता आम्ही निघालो आहे खाली आणि खूप छान दर्शन झालं, अगदी मन प्रसन्न झालं. शिवरात्रीच्या दिवशी खरंच शंभू महादेवांचं दर्शन हे घ्यायलाच पाहिजे प्रत्येकाने. आणि आता ते दर्शन घेऊन बघा आम्ही चाललोय. आणि त्याच्या आजोबांनी बघा त्याच्या पायावरती कशी मेहंदी काढायला लावली, म्हणजे ते छाप उठवलेत. हा बघा खालचा परिसर, अगदी डोंगराच्या अर्ध्या भागामध्ये ती गुफा आहे. पूर्ण पण नाही, वरती नाही आणि खाली पण नाही, अगदी मध्ये अर्ध्या भागात. जसं सप्तशृंगीचं मंदिर आहे ना, पूर्ण वरती पण नाही खाली पण नाही, अगदी असंच आमच्या खोपेश्वरांचे गुफा आहे. आणि हे समोर शेत आणि हे समोर दिसतंय ना हिरवं, ही नदी आहे, पण त्या नदीचं पाणी मात्र दिसत नाही. तर संपूर्ण ते त्याच्यावरती ते गवत उगवलेलं आहे, नदी म्हणून ती वाटतच नाही. ही आपली इंद्रायणी, आळंदीतून आलेली इंद्रायणी. तर आलो आम्ही खाली आमच्या नदीचं बघा दर्शन घ्या इंद्रायणीचं. आणि एक तर चला, असं शिवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि बघा आमचा शिव तर कधी सकाळीच तयार झालता यायसाठी, तर आलेलो आहे आम्ही आता. आमचं दर्शन करून आम्ही आता घरी निघालो आहे.
बघा इंद्रायणी आमची.
तर पहा आमची इंद्रायणी. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा, फॉलो करत जावा. आणि एक व्हिडिओ काढायला खूप मेहनत लागते, तर एखादं लाईक तरी निदान करत जावा. तर टाटा, बाय बाय.